मी रत्नदीप कांबळी, ही माझी मिसेस रुपल कांबळी.
या मंडळाला यंदा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपण यंदा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय. तर त्यानिमित्ताने आपल्या मूर्तिकारांविषयी लोकांना कळावं म्हणून ही मुलाखत घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
ती गणपती विसर्जनाच्या वेळेस डोळ्यामध्ये बाप्पाच्या चमक येते, इथून करतो ती. असं नाहीये की हा तुमचा आहे, हा ह्यांचा आहे, हा त्यांचा आहे. तुमच्या मंडळाचं ती खासियत आहे, मी सांगेन. आमची खासियत वेगळी. त्यामुळे कुठल्या रंगाच्या बाजूला कुठला रंग पाहिजे हे मी डोळे बंद करून सांगतो.
त्याच्या आधी आमच्या मंडळाने ज्या मूर्त्या घेतल्या होत्या त्या विजय खातू किंवा राजन खातू यांच्याकडूनच आपण सातत्याने मूर्त्या घेत होतो. काका जय गणेश.
जय गणेश.
अ, सध्या आपण अ, ही मुलाखत करतोय ह्याचं औचित्य हे आहे की आपलं जे मंडळ आहे श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, N C H colony, Kanjurmarg पश्चिम, या मंडळाला यंदा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपण यंदा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय. तर त्यानिमित्ताने आपल्या मूर्तिकारांविषयी लोकांना कळावं म्हणून ही मुलाखत घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. तर अ, सुरुवातीला आपण जर का आपली ओळख करून दिली तर अ, बरं होईल.
अं, मी रत्नदीप कांबळी, ही माझी मिसेस रुपल कांबळी. आम्ही आता इकडे, मी माझ्या लग्नानंतर मी इथे काम करतोय. यांचा स्वतःचा कारखाना आहे, यांच्या वडिलांपासून जवळजवळ पन्नास साठ वर्षापासून हे लोक इकडे मातीचे गणपती करत आहे. आणि आता मला वाटतं तुमच्या मंडळाची छोटी मूर्ती आमच्याकडे दोन हजार दोन वगैरे ह्या सालापासून इथून जाते आहे. तर एकंदर आमचं जे काय काम करण्याची पद्धत आहे हे एकदम ट्रेडिशनल मेथडने आहे. असंच आमचं जे काय आउटलुक जे आता तुमच्या समोर दिसतंय तुम्हाला, ते असं सगळे घरातली माणसं असतात आमचे, बाहेरून कोण कारागीर नसतो आमच्याकडे. एक फक्त नवीन नावाचा एक मुलगा आहे आमच्याकडे, अगदी लहानपणापासून आमच्या घरातला येतो, म्हणजे लहानपणापासून तो काम करतोय आमच्या बरोबर. पण आता त्याला आम्ही बाहेरचा मानतच नाही, तो आमच्या घरातलाच माणूस. आणि आम्ही सगळे असे एकत्र राहून या ही हिच्या बहिणी, मी, आता भाचा तयार झालाय सिद्धेश, असे सगळे, आता सून आली आहे आमची ती सुद्धा, तर हे सगळे आम्ही एकत्र होऊन काम करतो. त्यामुळे ते आमचं एक फॅमिली, काय म्हणू, फॅमिलीचा एक वर्क आहे आणि ते आम्ही अगदी कौटुंबिक पद्धतीनेच काम करतो.
काकी, तुम्ही काय ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय सांगू इच्छिता का?
व्यतिरिक्त म्हणजे ह्या आमचा वडिलोपार्जित कारखाना आहे. म्हणजे माझे वडील बनवायचे, त्याच्यानंतर आम्ही ते बघून बघून आम्ही हे करायला लागलो. त्याच्यानंतर आमचे मामा वगैरे इकडनं म्हणजे तुमचं मंडळ इकडनं घेऊन जायला लागले. तर आम्ही असे म्हणजे गणपती म्हणून आम्ही कधीच ते हे केलं नाही, पण आम्ही त्याच्यात जीव टाकून प्राण प्रतिष्ठा जी येते ती आम्ही त्याच्यात जीव हे ओतून काम करतो त्या मूर्तींमध्ये.
एक आणखीन एक मी तुम्हाला गंमत सांगतो. आमच्याकडे जे घरगुती गणपती जातात, छोट्या ज्या मूर्त्या, कित्येक जणांचा अनुभव आहे की गणपती विसर्जनाच्या वेळेस डोळ्यामध्ये बाप्पाच्या चमक येते, म्हणजे अक्षरशः बाप्पा रडतोय की काय असा एक फील येतं. लोक रडतातच विसर्जनाच्या वेळेस, पण बाप्पाचं सुद्धा ते एक भावनिक काहीतरी बदल घडतात असं लोकांचं म्हणणं आहे. आम्ही सर्वसाधारण जसे बाकीच्या गणपतींची आखणी करतो तशीच आम्ही सगळ्या गणपतीची करतो, इथून करतो ती. असं नाहीये की हा तुमचा आहे, हा ह्यांचा आहे, हा त्यांचा आहे, असं नसतं. आमच्यासाठी देव आहे आणि देवाची काहीतरी सेवा घडावी ह्या उद्देशाने आम्ही काम करतो. म्हणजे त्यातून पैसा मिळणं हे गरजेची गोष्ट आहे असे काय आमच्यातले हिशोब नाही आहेत. कित्येकांना अगदी नॉमिनल रेटमध्ये दिलेले आहेत, त्याची परिस्थिती तशी असेल तर. म्हणजे आमच्या सासूबाईंचे तर उदाहरण आहेत की त्यांनी तर अगदी बाबा आपल्याकडचेच पैसे इकडे पाटावर ठेवायला लागतात तर ते आणून दिलेत, हे ठेव, नारळ पण घरातला दिलाय तो ठेव आणि गणपती उचलून घेऊन जा, असं केलेलं आहे. तर ही परंपरा हे लोकही चालवत आहेत. आम्ही फक्त आम्ही नाम मात्र आहोत, आम्ही येतो, आम्हाला काही ठरवून दिलेली कामं असतात तेवढी करतो. म्हणजे मी माझं तरी सांगतो का मी दुसरीकडे जॉब करतो, मी माझ्या वेळेत येतो इकडे, त्यांचं जे काय ठरलेलं आहे तेवढं करतो आणि बाहेर. हे लोक खूप सिरियसली हा बिझनेस नाही तर हे काम आहे, देवाचं काम आहे, ह्या पद्धतीने करतात. बायको माझी एप्रिल पासून इकडे असते, म्हणजे तिचा संसार एप्रिल नंतर फक्त आम्ही झोपताना एकमेकाला बाजूला दिसतो, बाकी ही एप्रिल पासून चालू असते. आणि शेवटचे काही महिने असतात जेव्हा एक दीड महिना, तेव्हा मी येतो, असं चालतं रंग.
जे रंगकामासाठी. ओके. आता मला आपली जी छोटी मूर्ती आहे तिच्याविषयी मला विचारायचा आहे एक प्रश्न. कारण आपली जी छोटी मूर्ती आहे ती एकदम म्हणजे जशी टिळकांनी जशी मुंबईतला जो पहिला गणेशोत्सव आहे सार्वजनिक केशवजी नाईक चाळीचा, त्याची जशी मूर्ती असते तशीच म्हणजे तिच्याशी साधर्म्य साधणारी आपली ती मूर्ती असते. आणि म्हणजे ती दिसतानाच इतकी गोड दिसते, तिची सोंड वगैरे म्हणजे तिचा आकार, तर त्याच्या मागची म्हणजे नेमकी प्रेरणा काय, किंवा तुम्ही ती बनवताना म्हणजे असं विशेष असं काय लक्ष घालता किंवा त्याच्याविषयी काय तुम्ही आणखी माहिती?
पहिली गोष्ट म्हणजे ती कोणाकडे जाते आहे. तुमच्या मंडळाचं ती खासियत आहे, मी सांगेन. आमची खासियत वेगळी, तुमच्या मंडळाची ती खासियत आहे की तुम्ही ज्या पद्धतीने येता इकडे नेण्यासाठी मूर्ती, तो जो जल्लोष असतो ना आणि जो उत्साह असतो तुमच्यात तरुण पिढीमधला, तो आम्हाला भावतो. म्हणजे आम्हाला ते काम करताना सुद्धा तो उत्साह असतो. आताही तुमची मोठी मूर्ती करताना अं, म्हणजे आता मी अक्षरशः गुडघे वगैरे दुखतात तरी सुद्धा ते काम व्हायला पाहिजे आणि त्या लेवलचं व्हायला पाहिजे म्हणून सगळे प्रत्येक जण मी वरती असतो आणि हे लोक खालून मला काहीतरी इन्फॉर्मेशन देत असतात, असं नाही थोडं असं थोडं तसं झालंय थोडं असं, का मला वरच्या वर तिकडे ते मॅनेज करता येत नाही. मग हे लोक तिथून मग ते चुकत असेल तर तिथल्या तिथे थांबतो. असं सगळं ते टीम वर्क असतं. आणि पहिली गोष्ट तुमच्यातली ती खासियत आहे की आम्हाला ती प्रेरणा मिळते आतून की अशा मंडळासाठी काम करायला हवं आणि त्या पद्धतीने करायला हवं.
आणि आता आपण थोडं पुढे जाऊयात. आता आपण मोठ्या मूर्तीविषयी बोलूया. आपल्या मंडळाने साधारणपणे दोन हजार सोळा साली तुमच्याशी संपर्क साधला मोठ्या मूर्तीसाठी. त्याच्या आधी आमच्या मंडळाने ज्या मूर्त्या घेतल्या होत्या त्या विजय खातू किंवा राजन खातू यांच्याकडूनच आपण सातत्याने मूर्त्या घेत होतो. तेव्हा मंडळाने जेव्हा तुमच्यावरती विश्वास टाकला तेव्हा तुमची पहिली भावना काय होती, जेव्हा मोठ्या मूर्तीचा जेव्हा मंडळाने बनवण्यासाठी तुमचा विचार केला तेव्हा?
पहिली गोष्ट तर ह्याचं अर्ध उत्तर तुम्ही लोक द्याल, अर्ध मी देतो. कारण ते अर्ध उत्तर हे आहे की जेव्हा एक मंडळ, आता हिचे मामा आहेत तुमच्या त्या मंडळाचे सदस्य, तर त्यांच्या त्यांची इच्छा होती की एकदा इथून बघा तुम्ही, आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की अरे असं असं आहे आणि तिकडे मोठे मूर्ती आहेत तर तुम्ही एकदा ट्राय कराल का. तर तेवढी मोठी मूर्ती आम्ही कधी केली नव्हती. सिद्धेशने ते हिंमत दाखवली. सिद्धेश म्हणाला, आमचा भाचा, तो म्हणाला हा करूया आपण. आता तो तयार झाल्यावर मग आम्ही, आमच्या ती एक खासियत आहे की एखादा उडी मारतो म्हटलं की आम्ही सगळे त्या मागे येऊन उभे राहतो, मग तो पडू किंवा झेलू काहीतरी एक, पण ते चांगलंच होतं. अजून पडलो नाही देवाच्या कृपेने, सगळीकडे पुढे पुढेच गेलोय.
आणि तुमची हे होती ना की
आणि ती आमची एक प्रेरणा असते की बाबा कोणतरी एक चांगलं असं काहीतरी करून घेत आहे किंवा देवाची इच्छा असेल असं आमचं मानणं असतं की चला या देवाची आता सेवा करायला आम्हाला मिळते. आता जेव्हा तुमचा देव जाईल, आमच्यासाठी गणपती जाताना ना ती जागा जेव्हा रिकामी होते ना, ते एक आमच्यासाठी उदासवाणी गोष्ट असते. आणि त्याच्या डोक पायावर पहिले आम्ही पाय डोकं ठेवतो की आम्ही आता वर चढताना कुठे पाय लागतो, हात काय लागतं, आणि ते सगळं आधी आम्ही माफी मागतो, मग तो तुमच्याकडे सुपूत करतो आम्ही.
की एक मूर्ती तयार करायला म्हणजे आपल्या मंडळाची मूर्ती मोठी असते, बारा ते चौदा फुटाच्या मधली आपली मूर्ती असते, तर ती मूर्ती बनवताना, एक मूर्ती बनवताना तुम्हाला सरासरी किती दिवस लागतात?
ते आता माझ्यापेक्षा ही जास्त चांगलं सांगेल.
ते बारा ते चौदा फुटाची मूर्ती बनवायला कमीत कमी पंधरा दिवस लागतात पूर्ण हे होईपर्यंत.
नवीन कितना दिन लगता है बच्चा? पंधरा दिन लगता है.
पंधरा दिवस लागतात आणि ते म्हणजे कंटिन्युअस काम करावं लागतं. पंधरा दिवस म्हणजे चला आज दोन मिनिट दोन तास केले, उद्या चार तास केले असा हिशोब नाही. हा मुलगा आणि सिद्धेश दोघं अहोरात्र असतो. आता आणखीन एक तिसरा यांच्या बरोबरीला असतो. हे लोक फुल आता रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत हे लोक काम करतात.
आणि आपल्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्या मूर्तीचे जे डोळे असतील किंवा मूर्तीचे एकूणच सगळे जे कपडे असतील, म्हणजे ड्रेपरी म्हणतो आपण, ते सगळं एकदम खरं वाटतं. म्हणजे असं वाटतं की बाप्पा ते घालूनच, परिधान करूनच आलाय. तर त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल? म्हणजे
त्याच्याविषयी आता डोळे जर चांगले असतील असं तुमचं म्हणणं आहे, खरं वाटतं, तर ते त्याच्या मागे माझं जे जे स्कूल ऑफ आर्टची डिग्री आहे.
तर ती यांची आहे.
मी जे जे स्कूल ऑफ आर्ट मधून डिग्री होल्डर आहे, त्या फील्ड मधला आहे. त्यामुळे कलर कॉम्बिनेशन एक माझा अजून एक प्लस पॉइंट आहे की कलर कॉम्बिनेशन मी शिकवतो. आता तीस वर्ष मी ड्रॉइंग आणि कलर कॉम्बिनेशन शिकवतोच आहे. त्यामुळे कुठल्या रंगाच्या बाजूला कुठला रंग पाहिजे हे मी डोळे बंद करून सांगतो. फोनवर हे लोक विचार, काका धोतर या रंगाचा घेतलाय तर शाल कुठल्या रंगाची घेऊ, तर मी तिथून फोनवर सांगू शकतो की कुठली शेड पाहिजे ती, पण नुसता रंग नाही. येल्लो आहे तर येल्लो लाईट आहे, मँगो आहे, लेमन आहे, काय आहे, मग त्या हिशोबाने शालचा रंग कुठला असायला पाहिजे, ती शेड प्रॉपर मी शेड सांगून मग तसं आमचं ते चालतं. आणि देवाची कृपा आहे की तुम्हाला ते आवडतंय, म्हणजे मी कुठेतरी बरोबर असेल किंवा गणपती बाप्पाची मर्जी असेल की ते माझ्या तोंडून निघत असेल, मला माहित नाही.
आता आपण आपल्या ज्या मुलाखतीच्या शेवटाकडे येऊया. यंदाचं आपले पंच्याहत्तरावं वर्ष आहे, तर या पंच्याहत्तराव्या वर्षासाठी बाप्पाच्या रूपात म्हणजे काय तुम्ही विशिष्ट असं काय करताय किंवा विशेष असं तुम्ही काय देताय आम्हाला?
पहिली गोष्ट तर आम्हाला खूप आनंद होतो की तुम्ही पंच्याहत्तर वर्षात जाता आणि ते आमच्या थ्रू काहीतरी आमची सेवा घडते तुमच्या त्या बाप्पासाठी, त्याची एक आम्हाला मोठा आनंद आहे. आम्ही सगळ्यांना सांगतो की अरे या मंडळाचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिवस होत आहे, गणपती बाप्पा पंच्याहत्तराव्या वर्षात त्यांच्या मंडळात जातोय आणि त्याची मूर्ती आमच्याकडून घडते आहे. हे मोठं सौभाग्य आहे, भाग्य आहे. बाप्पाने आमची निवड केली हे मोठी गोष्ट आहे. मी हे म्हणतो की ते वरून काहीतरी जोडून आलेलं आहे, ते तुम्ही किंवा आम्ही नाही हो करत आहोत, ते बाप्पाची मर्जी आहे म्हणून ते झालंय. आणि त्यामुळे आता आम्ही आमच्याकडून जे जे चांगलं होईल, जसं जसं चांगलं होईल तसं तसं आम्ही प्रयत्न करतोय. आता काही आम्ही स्पेशल त्याच्या शंख चक्र गदा जे काही गोष्टी आहेत ते स्पेशल बनवून घेतले आहेत प्रोफेशनल माणसाकडून, ते ओरिजिनल वाटतील किंवा फिल्म मेकिंगचे जे स्टुडिओज असतात त्यांचे जे प्रॉपर्टीज बनवतात अशा व्यक्तीकडून आम्ही घेतलंय. तिकडे मग आम्ही विचार नाही केला की आमच्या प्रॉफिट मधला हिस्सा जातोय किंवा काय होत आहे, त्याच्याशी आमचं देणं घेणं नाही. आम्हाला ते चांगलं देणं आणि तो तुमचा पंच्याहत्तरवा वार्षिक दिवस जो आहे तो अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा व्हावा यासाठी आम्ही आमच्याकडून हे प्रयत्न करतोय. आता the best वाले आम्ही तुमच्यासाठी ड्रेपरीज आणणार, म्हणजे जवळजवळ अख्खी साडी लागते धोतर नेसवताना, आणि ती थाउजंड प्लस किंवा अडीच हजार तीन हजारच्या आसपासची आमची असते. त्यामुळे ते उठून दिसतं, रंग आणि त्याची क्वालिटी हे पण मॅटर करतं. तर आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न करतो की ते the best जावं. आणि आता तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्तिकारांची नावं घेतलात, तुम्हालाही अंदाज असेल की आम्ही सध्या काय देतोय तुम्हाला आणि त्या मोठ्या लोकांनी काय दिलं. जर तुम्ही आमच्याबरोबर इतकी वर्ष कंटिन्युअसली आहात तर काहीतरी आमचं योगदान तुम्हाला पटलेलं असेल म्हणूनच असाल.
आता एक काका, एक आमच्या सर्वांसाठी एक प्रश्न तुम्हाला. आता आमच्या मंडळाचं यंदाचं हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे. आता मुंबईतली जवळजवळ सगळीच मंडळं ह्याच्यातच आहेत, सा- साठीत आहेत, काही शंभरी पार केलेली आहेत. तर तुम्ही जेव्हा तुमच्या तरुणपणी जेव्हा तुम्ही गणेशोत्सव पाहत होता आणि आत्ताचा गणेशोत्सव पाहताय, त्यात तुम्हाला काय बदल दिसतो आणि आमच्या नवीन पिढीला तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी एक सांगेन, आता मला वाटतं रात्रीचे दहा एक वाजले असतील आपण जेव्हा बोलतोय, आणि तुमची एवढी मुलं सगळी तरुण आहात, सगळी तरुण आहात, माझ्या अर्ध्या वयाची आहात, ते एवढे एवढ्या लांब इकडे येऊन जर तुम्ही ते उत्साह दाखवतात, एकी दाखवतात ना, तर पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सदिच्छा देतो की ही एकी कायम टिकवून ठेवा शंभराव्या वर्षापर्यंत. मग तुमची वय कितीही असू दे, पण तुमची एकी कायम टिकवा. तुम्ही कुठेही असाल जगाच्या पाठीवर गणपतीसाठी तिथे या, हे मात्र सोडू नका. कारण त्यांनी तुम्हाला एक केलाय, ते गणपती बाप्पा तुम्हाला खूप मोठा करो, मोठा करेलही, पण ते विसरू नका की ह्याच्यामुळे आम्ही मोठे झालो आहोत ना, तर त्याचे कायम ऋणात राहा गणपतीच्या, आणि तो त्या तुमच्या मंडळाच्या ऋणात राहा की तुम्ही सगळ्यांनी, आणि फक्त पारंपरिक पद्धतीने तो साजरा करा. जग बदलतंय, बरंचसं काय काय उलट पालट होत आहे, पण तरी सुद्धा तुम्ही तुमच्या ज्या परंपरा आहेत ना त्या टाळू नका. त्या वाढतील कशा आणि त्या टिकवाल कशा ते तुम्ही शोधा. ते टिकवणं महत्वाचं आहे. तिकडे धांगडधिंगा होत असेल तर त्याला आळा घाला. काय गाणी लावायची, काय भजनं लावायची हे तुमचं तुम्ही ठरवा. कारण भजनाच्या नावाखाली सुद्धा हल्ली बरंच काय काय असतं, ते ऐकवत नाही असलं काहीतरी असतं.
विसर्जनाच्या वेळेस जे मिरवणूक काढतात तेव्हा जे काय नाचाच्या नावाखाली जे जे काय प्रकार घडतात, तुम्ही पारंपरिक पद्धतीने जर कराल ना तर पुढच्या पिढीला, तुमच्या नंतर येणाऱ्या मुलांना पण इंटरेस्ट क्रिएट झाला पाहिजे. आणि त्याचं प्रात्यक्षिक तुम्ही दाखवा त्यांना की असं गणपती उत्सव साजरा होतो आणि असंच करायला पाहिजे, तर पुढच्या पिढीकडून काहीतरी हे पुढे जात राहील.
निश्चित काका, आपण पण म्हणजे यंदा हेच ठरवलेलं आहे की जितकं पारंपरिक आपल्याला करता येईल, ज्या ज्या गोष्टीमध्ये आपण पारंपरिक गोष्टी आपण करू शकू तितकं आम्ही यावर्षी करण्याचा प्रयत्नच करणार आहे.
एक ड्रेस कोड तयार करून ठेवा की ह्या कपड्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही कपडे घालून ऍटलिस्ट श्री जोपर्यंत तुमच्या मंडपात आहेत तोपर्यंत तरी तिथे वावरता कामा नये. बाकी व्यसन तर करूच नाही, पण बाकी हल्ली मुलं मुली काही घालून येतात, काही तिकडे त्या गणपतीच्या नावाखाली त्या मंडपात काही धुडगूस घातलेला असतो. ऍटलिस्ट तो देव बघतोय ह्याची जाणीव ठेवा. तेवढे बोलके डोळे मी करून देतोच तुम्हाला, तर तो नक्की बघतोय, तर त्याची जाणीव ठेवा, म्हणजे आमच्याही कामाचा आम्हाला सार्थक झाल्यासारखं वाटेल.
नक्कीच काका, आपण आपल्या ज्या मंडपाचं असेल किंवा आपल्या मिरवणुकीच्या दरम्यान आपण आपल्या मूर्तीचं पावित्र्य जपण्याचा पूर्ण प्रयत्न करूयात. आणि आता काका एक शेवटची गोष्ट मी तुम्हा दोघांकडूनही म्हणजे एक्सपेक्ट करतो. आमच्या मंडळासाठी यंदाचं हे आमचं श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एन सी एच कॉलनी कांजूरमार्ग पश्चिमचं पंच्याहत्तरावं अमृत महोत्सवी वर्ष आहे. तर तुमच्याकडून, तुम्ही दोघांकडून, म्हणजे आधी तुम्ही सांगा मग काकी तुम्ही सांगा, एक शुभेच्छा संदेश आम्हाला हवा आहे.
शुभेच्छा संदेश मी हेच सांगेन की हे पंच्याहत्तरवं वर्ष आहे, मी म्हणेन एकशे पंच्याहत्तरवं वर्ष सुद्धा तुमच्याकडे ते साजरं झालं पाहिजे एवढ्याच ताकदीने. आणि आम्ही कुठेतरी त्याचा एखादा छोटासा खारीचा वाटा आमचाही असावा. आणि हे कायम टिकवून ठेवा, पारंपरिक पद्धत आणि पावित्र्य एवढं टिकवून ठेवा आणि एकत्र राहा, हा माझा मोठा संदेश आहे. कारण हल्ली घरात चार भाऊ एकत्र राहत नाही यार, तुम्ही एवढे मुलं एकत्र राहताय ना, ह्याचंच मला कौतुक आहे. खूप मोठी गोष्ट आहे ही, आणि ती टिकवा. गणपती बाप्पाकडे तेच मागणं मागा की आमची आता जर पन्नास मुलं असतील तर ती पाचशे होऊन दे. पन्नासची पाचशे म्हणतोय मी, कशी करायची तुम्ही बघा.
तुम्ही पंच्याहत्तर वर्ष तुम्हाला असंच चांगलं आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं सगळं व्यवस्थित होऊ देत आणि तुमची भरभराट होऊन देत, हे मी तो सांगते. आणि अशीच तुम्ही एकोप्याने राहा आणि जसा तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून जी मूर्ती घेऊन जाता, आम्हाला कधीही काही बोलत नाही तुम्ही की हे असं पाहिजे तसं पाहिजे. आम्ही आमच्या मनाने करतो ते तुम्हाला आवडतं, हेच तुमचे आभार आणि हेच तुमचं श्रेय.
नक्की. काका काकी आपल्या दोघांचेही धन्यवाद. आणि याच्या पुढेही आपला हा जो असा संबंध आहे तो अधिक वाढत जावा, वृद्धिंगत व्हावा, हीच मी या
ही देवाची इच्छा.
हीच मी या निमित्ताने एक इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या दोघांचे आभार मानतो.
धन्यवाद.
जय गणेश.
जय गणेश.